ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात मी समीक्षा अशोक निर्मळ आपलं मनापासून स्वागत करते. शेतीत नवी क्रांती घडवणारा महत्त्वाचा विषय म्हणजेच रोपवाटिका. दर्जेदार आणि रोगमुक्त वाणांची निर्मिती करायची असेल तर चांगल्या रोपांची गरज असते. त्यामुळे अनेक तरुण आणि शेतकरी रोपवाटिका सुरू करत आहे. मात्र रोपवाटिका सुरू करताना कायदेशीर परवाना घेणे गरजेचा असतो. त्यामुळे आज आपण याच महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे खाजगी रोपवाटिका परवाना आणि त्याचे व्यवस्थापन. या विषयावर बोलण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहे श्री विश्वास बर्वे, उपविभागीय कृषी अधिकारी, पालघर. सर नमस्कार.
नमस्कार.
आजच्या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
खाजगी रोपवाटिका परवाना आणि त्याचे व्यवस्थापन या विषयावर बोलताना सर्वप्रथम आम्हाला सांगा की रोपवाटिका परवाना म्हणजे नेमकं काय?
परवाना हा जो आहे, ज्या वेळेला खाजगी फळ रोपवाटिकाधारक आपल्या रोपमाळ्यातून रोपांची निर्मिती करतो आणि त्याची विक्री करायला लागतो, तर त्यावेळेला त्याचा परवाना असणं हा आवश्यक आहे. याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक, रोपमाळा जो आहे त्याच्यासाठी त्याचा मातृवृक्ष जो आहे तो कृषी विद्यापीठ असेल किंवा शासकीय रोपवाटिका ज्या आहेत त्याच्यामधून घेतलेले मातृवृक्ष असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जेव्हा तो कलम करत आहे, म्हणजे त्या रोपाची निर्मिती करत आहे, त्यावेळेला रोपाची निर्मिती करत असतानासुद्धा ते सीडपासून असेल किंवा वेगवेगळ्या लेअरिंग्ज असतील, टंग लेअरिंग आहे किंवा एअर लेअरिंग आहे, ग्राफ्ट्स आहेत, तर हे जे करत असतो त्यालासुद्धा एक मान्यता असणं आवश्यक आहे. त्यामुळे ही शासकीय मान्यताच्या दृष्टीने परवाना या शब्दातच परवानगी, जी शासकीय परवानगी तू जे करत आहे ते योग्य आहे आणि जातीवंत झाडापासून ती कलमरोपं तयार होत आहेत याची खात्री देण्याच्या अनुषंगाने हा परवाना हा आवश्यक आहे.
फळ रोपवाटिका कलमे विक्री करताना परवाना घेणे गरजेचं असतं का?
नक्कीच, कारण परवाना दोन्ही दृष्टीने महत्त्वाचा आहे. जेव्हा एक ग्राहक आहे त्या ग्राहकालासुद्धा खात्रीशीर चांगल्या पद्धतीची जातीवंत रोपं हे मिळणं आवश्यक आहे. त्यामुळे ग्राहकाने सुद्धा आपण म्हणतो जागो ग्राहक जागो, म्हणजे त्याने सुद्धा आपली पावती घेत असताना काळजी घेतली पाहिजे की हे रोप आपण कुठल्या वाणाचं घेत आहोत, त्याचबरोबर ते किती वयाचं आहे, नक्की ते जातीवंत आहे का, कुठल्या मातृवृक्षापासून घेतलेलं आहे, त्याची पावती आपण घेतली आहे का, ह्या सर्व गोष्टींचा उल्लेख ग्राहकाने आपल्या पावतीमध्ये घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आपण जर दुसरा विचार केला तर फळबागेचं क्षेत्र जे आहे ते मोठ्या प्रमाणावर वाढतं आहे. म्हणजे जागतिक स्तरावर असेल किंवा राज्यस्तरावर असेल तर आहारात फळांचा समावेश झाल्यामुळे आहे किंवा निर्यातीला असलेला वाव लक्षात घेता फळपिकांना मोठ्या प्रमाणावर गती मिळाली आहे. त्यामुळे फळबाग लागवडीला मिळालेली चालना लक्षात घेत का त्यांना जातीवंत, रोगमुक्त आणि चांगली कलमं हे मिळणंसुद्धा या दृष्टीने आवश्यक आहे. महाराष्ट्र तसा सुदैवी आहे. चांदा तू बांदा जर आपण बघितलं तर जमीन किंवा हवामान व्हरायटी ऑफ आपल्याकडे चांगल्या पद्धतीचं आहे. म्हणजे आपल्याकडे आंबा होतो कोकणात, तर त्याचबरोबर वेगवेगळी फळपिकं जी आहेत ती आपल्या गडचिरोलीसारख्या भागातसुद्धा होऊ शकतात. म्हणजे ह्या फळपिकांचा समावेश असलेला महाराष्ट्र हा सुजला सुफला आहे. त्यामुळे फळपिकाला मोठ्या प्रमाणावर वाव आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या ज्या मगरा रोयो फळबाग लागवड योजना आहे किंवा भाऊसाहेब फुंडकर योजना जी आहे त्याच्यामुळे सुद्धा फळबाग लागवडीला चालना मिळालेली आहे. मग ह्या वाढत्या फळबाग लागवडीच्या वेळेला जर चांगली कलमरोपं जर मिळाली तर त्या कलमारोपांमुळेच आपली पुढची फळबाग जी आहे ती व्यवस्थित उभी राहणार आहे. त्यामुळे ही चांगली कलमरोपं मिळण्यासाठी शासकीय फळ रोपवाटिका आहेत, त्याचबरोबर कृषी विद्यापीठाच्या फळ रोपवाटिका आहेत आणि महाराष्ट्र शासनाने 1969 आणि 1975 हे जे नियम आहेत या त्याचबरोबर आता 2022चा नियम आहे, ह्या नियमाच्या अधीन राहून काही खाजगी फळ रोपवाटिकाधारकांनासुद्धा परवाना देण्याचं निश्चित केलं आहे. त्यामुळे हा परवाना आवश्यक आहे आणि तो चांगल्या फळबागा उभ्या राहण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे.
नक्कीच. रोपवाटिका परवान्यासाठी कुठले कुठले कागदपत्र गरजेचे आहे व त्याची प्रक्रिया कशा पद्धतीने राबवली जाते?
तर हा जो आहे याच्यामध्ये आपण परवाना जेव्हा घेण्याची इच्छा प्रदर्शित करतो त्यावेळेला 1969च्या नियमाप्रमाणे किंवा 1922पर्यंत 2022पर्यंत याबाबत आपण ऑफलाईन पद्धतीने अर्ज हे स्वीकारले जात होते. म्हणजे उपविभागीय कृषी अधिकारी जे आहेत हे या यंत्रणेचे नोडल अधिकारी आहेत आणि त्यांच्या कार्यालयामधली जी टीम आहे तिच्याकडे आपण ज्याला परवाना आवश्यक आहे तो व्यावसायिक परवानाधारक त्यांच्याकडे सातबारा, त्याच्यानंतर 8, नंतर मातृवृक्ष खरेदीची पावती, म्हणजे सातबाऱ्यावर मातृवृक्षाची नोंद असणं आवश्यक आहे.
त्याचबरोबर मातृवृक्ष खरेदी करण्याची पावती, स्थळदर्शक नकाशा हे सर्व डॉक्युमेंट जोडून तो ती कागदपत्र ही उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालयात सादर करतो. उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालयातील टीम त्याच्या जागेची आणि रोपांची पाहणी करून त्याच्यानंतर याबाबत अंतिम निर्णय हा घेतला जातो आणि मग त्याला परवाना जो आहे तो दिला जात होता. हे 2022पर्यंत होतं. परंतु जेव्हा महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 आला, त्याच्यामध्ये ह्याची सेवा हमी कायद्याअंतर्गत समावेश झाला. ऑफलाईनऐवजी आता ऑनलाईन प्रक्रिया ही राबवली गेली आहे. ऑनलाईन प्रक्रियेमध्ये आपले सरकार जे आहे त्या आपले सरकार पोर्टलवर आपला व्यावसायिक जो आहे तो अर्ज करत असतो. त्याने केलेला जो अर्ज आहे तो सर्व डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर उपविभागीय कृषी अधिकारी यांच्या कार्यालयात महाडीबीटी पोर्टलवर निश्चित दिसतो आणि त्याच्यानंतर त्याची स्क्रुटनी केली जाते. स्क्रुटनी केल्यानंतर प्रत्यक्ष स्थळाची जी आहे ती पाहणी केली जाते आणि ती पाहणी जर ते योग्य आढळलं तर ऑनलाईन पद्धतीनेच आपण त्याला परवाना देतो आहे. म्हणजे आता पूर्वीसारखं तुम्हाला दरवेळेला कार्यालयात यायची आवश्यकता नाही. कार्यालयात न येताच तुम्हाला तो परवाना जो आहे तो मिळणार आहे ऑनलाईन पद्धतीने. मात्र याच्यासाठी जी फी आहे ती 2000 रुपये ही फी आकारण्यात येते. 3 वर्षासाठी हा परवाना मिळतो आणि परवान्याच्या बाबतीत जेव्हा नूतनीकरण करायची वेळ येते ते सुद्धा ही ऑनलाईन प्रक्रियाच आहे आणि ऑनलाईन प्रक्रियेद्वारे साधारणतः एक 700 रुपये फी आहे त्याच्यासाठी. ती फी भरल्यानंतर त्याला नूतनीकरणाचा जो आहे 3 वर्ष झाल्यानंतर तो परत परवाना मिळत असतो. आता सेवा हमी कायद्यामध्ये अंतर्भूत झाल्यामुळे उपविभागीय कृषी अधिकारी यांनासुद्धा हे 30 दिवसाची मर्यादा आहे, म्हणजे जेणेकरून काही मर्यादित कालावधीमध्ये त्याला तो परवाना हा द्यावा लागतो. म्हणजे जेणेकरून गतिशील शासन असं जे म्हणतो आपण तर या परवान्याच्या माध्यमातून आपण करत आहोत.
ओके सर, तुम्ही बोलताना उल्लेख केलाय की मातृवृक्ष.
नक्कीच.
मातृवृक्ष म्हणजे काय नेमकं?
मातृवृक्ष जर म्हणाल तर मातृवृक्ष हा रोपवाटिकेचा आत्मा आहे. ज्या मातृवृक्षापासून आपण कलम कांड्या घेणार आहोत ती आपण पुढे रोपनिर्मितीसाठी वापरणार आहोत. त्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या ज्या शासकीय फळ रोपवाटिका आहेत त्या फळ रोपवाटिका आहेत किंवा दुसऱ्या पद्धतीत आपले कृषी विद्यापीठ जे आहेत त्यांच्याकडनं मातृवृक्ष हे खरेदी केलेले पाहिजे. कारण मातृवृक्ष हे ट्रू टू टू टाईप आहेत, ते शेवटी जातीवंत आहेत आणि त्याच्यापासून मिळणारा जो पुढचं फळपीक आहे ते चांगल्या पद्धतीचं दर्जेदार मिळावं यासाठी मातृवृक्ष हे अतिशय महत्त्वाचा घटक रोपवाटिकेच्या दृष्टीने आहे. मातृवृक्षाची निगासुद्धा राखणं आवश्यक आहे. मग एकदा तुम्ही रोपवाटिका केल्यानंतर ते मातृवृक्ष वेळच्या वेळेला ज्या डेड हार्ट्स आहेत किंवा ज्या वाळलेल्या आहेत किंवा रोगमुक्त फांद्या आहेत त्या नष्ट करणं आवश्यक आहे. त्याच मातृवृक्षांना वेळोवेळी बोर्डो पेस्ट असेल किंवा कीटकनाशकाची फवारणी असेल याचं शेड्यूलसुद्धा आपण निश्चित जर केलं तर चांगल्या पद्धतीने मातृवृक्ष हे आपल्याला कलम काड्या देत असतात. विशेषतः मातृवृक्ष जेव्हा आपण घेत असतो त्यावेळेला त्याची हाईट जी आहे ती जास्त वाढू न देता मर्यादित ठेवायची, जेणेकरून आपल्याला कलम काड्या ज्या आहेत त्या मिळू शकतील. आणि याच्यात महत्त्वाचा हा घटक आहे फळपीक आहे, म्हणून आपल्याला थोडा काही वेळेला असं वाटतं की याच्यापासून आपण कलमरोपं घेतली पाहिजेत. कलमरोपं तर घेणारच आहोत, परंतु फळपीक घेण्यासाठी सुद्धा आपल्याला मोह होतो. मात्र ती फळं घ्यायची नाही आहेत या कालावधीत. ज्याला ते मातृवृक्ष कलम काड्यांसाठी वापरायचे आहेत त्याने ते फळं जी आहेत ती घ्यायची नाहीत, जेणेकरून मिळणाऱ्या काड्या ह्या चांगल्या पद्धतीच्या निरोगी आणि सकस असतील आणि त्यापासून उत्पादित होणारी कलमं ही दर्जेदार असतील, जातीवंत असतील. याच्यासाठी मातृवृक्ष हे रोपवाटिकेचा महत्त्वाचा घटक आहे.
सर, परवानाधारक फळ रोपवाटिकांसाठी कुठले रजिस्टर ठेवणे गरजेचे आहे?
हो, रजिस्टर जर म्हणाल तर त्याच्यामध्ये आपल्याला 9 प्रकारचे रजिस्टर जे ठेवणं प्रत्येक रोपवाटिकाधारकाला आवश्यक आहे. त्याच्यात पहिलं कुठल्या मातृवृक्षापासून तुम्ही कलम कांड्या किती घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर विक्री करत असताना कोणाला कुठल्या वाणाचं कलम दिलेलं आहे, त्याचा वय किती आहे याचा उल्लेख असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर कुठलं साहित्य हे आपण रोपवाटिकेसाठी घेतलं आहे, कारण आपल्याला हा व्यवसाय म्हणून बघायचा आहे आणि व्यवसाय बघत असताना आपण ही काळजी घेणंसुद्धा महत्त्वाचं आहे की लागणारं मटेरियल, रोपनिर्मितीसाठी आलेला खर्च आणि विक्री करत असताना आपण त्या पद्धतीने नियोजन जर केलं तर आपला हा व्यवसाय हा निश्चित फायद्याचा होऊ शकेल. त्यासाठी रजिस्टर जे आहेत हे प्रत्येक वेळेला आपण मेंटेन करणं आवश्यक आहे आणि ज्यावेळेला शासकीय अधिकारी येतील त्यावेळेला ते रोपवाटिकेचं जे रजिस्टर आहेत ती दाखवणंसुद्धा आवश्यक आहे, बंधनकारक आहे.
आमची माती आमची माणसं.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोहोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
आपल्या महाराष्ट्राच्या या भागात आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत पद्मश्री पद्मजा फेणाणी यांचा पुस्तक प्रकाशन सोहळा, वरळी कोळीवाड्यातील नारळी पौर्णिमा व रक्षाबंधन, तसंच भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाचा सोहळा शनिवार दिनांक 16 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30 वाजता आणि संध्याकाळी 4 वाजता. पुनर्प्रसारण बुधवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 5:30 वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठून
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी 11:30 आणि सायंकाळी 4 वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
अनवट स्वाद.
Sahyadri वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी 12 वाजता, पुनः प्रसारण रात्री 11 वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
आमची माती आमची माणसं.
सर, रोपवाटिका व्यवस्थापनाचे घटक कुठले आहेत प्रमुख?
व्यवस्थापन जर रोपवाटिकेचं आपण म्हणाल तर त्याच्यात दोन भाग आहेत. एक मातृवृक्षाचा आहे आणि निर्माण होणाऱ्या कलमारोपांचा आहे. मातृवृक्षांबद्दल आपण प्रथमच चर्चा केली की मातृवृक्षांची काळजी घेणं आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला कलम काड्या मिळाल्या पाहिजे आणि रोगग्रस्त ज्या फांद्या आहेत त्या नष्ट करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जी निर्मित कलम जी आहेत त्याच्यासाठी चांगलं पॉटिंग मिश्रण तयार होण्यासाठी एक पॉटिंग शेड प्रत्येकाकडे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्ही जी रोपं तयार करणार आहात त्याच्यासाठी पॉटिंग मिश्रण हे चांगल्या पद्धतीचं असावं. तयार झालेली रोपं चांगल्या पद्धतीने मर होऊ नये किंवा चांगल्या पद्धतीने ती जगावी, उत्पादित व्हावी याच्यासाठी आपण शेडनेट जे आहे ते शेडनेटसुद्धा प्रत्येक रोपवाटिकेत आवश्यक आहे. शेडनेट असेल, हरितगृह असेल, म्हणजे जर मोठा रोपवाटिकादार असेल आणि थोडी इन्व्हेस्टमेंट करायची तयारी असेल तर हरितगृहसुद्धा आपण याच्यासाठी शेडनेटसाठी रोपवाटिकेसाठी निश्चित करू शकतो. फॉगिंग जे आहेत, फॉगिंग चेंबर, त्याच्यामुळे रूट इनिशिएशन व्हायला मदत होते. अशा काही इन्फ्रास्ट्रक्चर जर तुमच्या रोपवाटिकेत चांगले ठेवले, स्प्रिंकलर असतील, जेणेकरून काही वेळेला उन्हाळ्याच्या दिवसात पाण्याची गरज असते मोठ्या प्रमाणात रोपांना, त्यावेळेला स्प्रिंकलर, ठिबक या घटकांचासुद्धा आपल्या रोपवाटिकेत समावेश असेल तर मर जे आहे त्याचं प्रमाण कमी होईल आणि आपण निर्माण केलेली कलमं जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने आपण ग्राहकाला देऊ शकू.
सर, रोपवाटिकेचे अधिनियमन फार महत्त्वाचे असते.
नक्कीच.
त्यापैकीच रोपवाटिका अधिनियमन 1969 1976 20 नेमकं काय आहे?
1969 हा सुरुवातीचा कायदा होता, कारण शेवटी जोपर्यंत काही कायद्याचं बंधन येत नाही तोपर्यंत रोप प्रत्येकावरच निर्माण करणे किंवा विक्री करत असताना काही काळजी ही घेतली जात नाही. त्यामुळे 1969चा कायदा सुरुवातीला होता, नंतर 1976 साली आला आणि 2022 साली या कायद्याचं अंतिम रूप देण्यात आलं. त्याच्यामध्ये ही ऑफलाईन पद्धतीची प्रक्रिया करत असताना प्रत्येकाला जी जबाबदारी दिलेली आहे की परवानाधारक जो आहे त्याने कुठल्या पद्धतीने डॉक्युमेंट ठेवणं आवश्यक आहे आणि ते डॉक्युमेंट ठेवत असताना किंवा विक्री करत असताना त्याने कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे. म्हणजे जेव्हा आपली रोपवाटिकेसाठी मध्ये तुम्ही मातृवृक्ष जो आहे त्याचा डिस्प्ले लावणं आवश्यक आहे, कुठले मातृवृक्ष लावलेले आहेत, कुठल्या सर्वे नंबरमध्ये ते मातृवृक्ष आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला ज्या याचा परवाना दिलेला आहे त्या परवान्याचीच तुम्ही विक्री करत आहात का. म्हणजे केसर आंब्याचा असेल तर तुम्हाला केसर आंब्याचीच विक्री तुमच्या रोपवाटिकेत व्हायला पाहिजे, त्या व्यतिरिक्त इतर कुठल्याही फळपिकाची विक्री होता कामा नये. तसं जर आढळलं तर त्याच्यावर दंडात्मक कारवाई ह्या नियमांप्रमाणे आपल्याला करता येते. 1969चा नियम असेल किंवा 1976चा नियम असेल तर दंडात्मक कारवाई ही त्या पद्धतीने आपल्याला त्याच्यावर करता येऊ शकते. 2022पर्यंत ही ऑफलाईन प्रक्रिया होती, मी जे सुरुवातीला सांगितलं, आणि 2023 नंतर आता ऑनलाईन प्रक्रिया झालेली आहे. त्यामुळे या नियमाच्या अधीन राहून तुम्हाला आपल्या कलमारोपांची विक्री करणं, आता काही वेळेला असं पण होतं की काही रोपवाटिकाधारक हे जादा दराने सुद्धा विक्री करतात, म्हणजे त्याच्यासाठी शासकीय दर जे आहेत ते त्यांच्यावर बंधनकारक आहेत. शासकीय दरामध्ये जे कृषी आयुक्तालयाच्या फलोत्पादन विभाग आहे त्यांनी निश्चित करून दिलेले जे दर आहेत त्या दराच्या माध्यमातून तुम्हाला एक डायरेक्शन दिलेले आहे, त्या व्यतिरिक्त त्याच्यापेक्षा जास्त दराने तुम्हाला विक्री ही करता येणार नाही. तर ह्या पद्धतीने जर नियमाच्या अधीन राहून तुम्ही जर काम केलं तर तुमच्या फळबाग लागवडीचा व्यवसाय जो आहे तो नक्कीच तुम्हाला भरभराटीला येईल आणि नक्कीच फायदा देऊन जाईल.
तर रोपवाटिका परवाना घेतल्यानंतर त्याचे नूतनीकरण करणे गरजेचे आहे का?
बरोबर.
आणि त्याची रक्कम नेमकी काय असते?
नूतनीकरण करत असताना सुरुवातीला जो परवाना दिला जातो, जेव्हा रोपवाटिकाधारक आपल्याकडे अर्ज करतो आणि त्याला जेव्हा परवाना दिला जातो तर तो परवाना हा 3 वर्षासाठी असतो आणि त्याची फी 2000 रुपये आहे. मात्र 3 वर्षानंतर जर त्याला हा व्यवसाय पुढे चालू ठेवायचा असेल तर त्यांनी नूतनीकरणासाठी सुद्धा अर्ज ऑनलाईन पद्धतीनेच करायचा आहे. त्यावेळेला त्याचं हे जे जुनं पहिलं जे परवाना जो आहे, जो परवाना त्याने ऑनलाईनच अप्लाय करायचा आहे. त्याचबरोबर स्थळदर्शक नकाशा 7/12/8 या सर्व गोष्टी त्या अर्जासोबत त्याने जोडायच्या आहेत. त्याचबरोबर त्याच्याकडे आता सध्या उपलब्ध किती कलमरोपं आहेत, म्हणजे आता तो हा जर व्यवसाय करत असेल तर त्याच्याकडे काही कलमरोपं जी आहेत ती शिल्लक असतील, तर ही शिल्लक असणारी कलमं आणि त्याच्यावर कुठला कीड रोग नाही बाबत खात्रीशीर असं स्टेटमेंट देऊन तो ऑनलाईन पद्धतीने नूतनीकरणासाठी अर्ज हा करू शकतो.
सर, फळ रोपवाटिकांचा परवाना कसा असतो आणि तो कुठल्या कारणांमुळे रद्द होऊ शकतो?
हा जो नियम आहे, नियमाच्या अधीन राहून जर आपण बघितलं तर हा परवान्यामध्ये काही गोष्टी ह्या ठळक आणि स्पष्टपणे लिहिलेल्या असतात की कुठला परवानाधारक जो शेतकरी आहे त्या परवानाधारक शेतकऱ्याचं नाव त्याच्यामध्ये असतं. त्याचबरोबर तो जो विक्री करत असतो त्या वाणाचा सुद्धा उल्लेख त्याच्यामध्ये असतो. ज्या ठिकाणाहून तो विक्री करत असतो त्या ठिकाणाचा सर्वे नंबर त्याच्यामध्ये केलेला असतो. मातृवृक्षाचं वय, त्याच्यापासून मिळणाऱ्या कलम काड्या आणि उत्पादित होणारी कलमं ह्याचा पूर्णतः उल्लेख हा परवान्यामध्ये असतो. तर तो परवाना जो आहे हा जर बघितला आपण तर तो सुरुवातीलाच त्याने आपल्या रोपवाटिकेमध्ये बाहेरच्या स्वरूपात दर्शनी भागात लावणं आवश्यक आहे, म्हणजे जेणेकरून येणाऱ्या शेतकऱ्याला समजेल की यांच्या रोपवाटिकेत ह्या वाणाची जातीवंत कलमं ही मिळणार आहेत. आणि त्या पद्धतीने जर शेतकऱ्याला हमी असेल की केसर आंब्याचीच असतील, दशहरी असतील किंवा वेगवेगळ्या फळपिकांच्या ज्या मातृवृक्ष आहेत त्यांचीच जर कलमरोपं उपलब्ध होणार असतील तर शेतकऱ्यालासुद्धा खात्रीशीर जातीवंत अशी रोपं ही मिळू शकतात. आता ह्याच्यातला जो दुसरा प्रश्न होता तुमचा की हा परवाना रद्द होऊ शकतो का, साहजिक आहे जो परवाना मिळतो तो रद्द होऊ शकतो, पण जर तुम्ही नियम पाळले नाहीत, काही गोष्टीत नियम जे आहेत हे सुद्धा महत्त्वाचे आहेत. आता शासकीय दर जे आहेत त्या दरापेक्षा जर तुम्ही जास्त दराने विक्री केली तर you R punishable, तुम्ही गुन्ह्याला पात्र आहात. मग अशा वेळेला तुम्हाला तो परवाना हा रद्द केला जाऊ शकतो. त्याचबरोबर ज्याचं वाणाचा उल्लेख आहे त्या वाणाव्यतिरिक्तसुद्धा तुम्ही जर इतर वाणांच्या फळरोपवाटिकाचे कलमांची जर विक्री करत असाल तर ते सुद्धा एक गुन्हाच आहे. तो त्याच्यासाठी सुद्धा तुमचं लायसन हे रद्द होऊ शकतं. वेळोवेळी कीटकनाशकाच्या फवारण्या किंवा खताचं नियोजन जर फळ रोपवाटिकेमध्ये होत नसेल आणि असं जर त्या लायसनिंग अथॉरिटीला वाटलं की याच्यामध्ये शंकेला वाव आहे तर तो त्यावेळेला संबंधित रोपवाटिकाधारकाला कारणे दाखवा नोटीस बजावतो आणि नोटीस बजावल्यानंतरही जर त्याच्याकडनं अपेक्षित उत्तर नाही आलं तर ते लायसन जे आहे ते आपण सस्पेंड करू शकतो.
आमची माती आमची
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत, दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई, आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना, ओय घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
वो शायर जिन्होंने चांद को उतारा अपनी नज्मों में, वो निर्देशक जिसने अपनी शर्तों पर कही पर्दे पर कहानियां,
वो रात बुझा दो मेरा वो सामान लौटा दो.
और वो लेखक जिसने बच्चों को दिया बचपने का तोहफा.
लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मारा हथौड़ा.
जिनके रेशमी ख्याल चांद पर पैदल चले और फिर आंखों की झील के रास्ते उतर गए दिल की बस्ती में.
आपकी आंखों में कुछ महके हुए से राज है.
जी हाँ, शायर, लेखक, गीतकार और फिल्म मेकर गुलजार साहब की जिंदगी के खास पहलू जानने के लिए देखिए रंगोली.
दीवाने शहर में, रात में या दोपहर में.
रंगोली प्रसारण दर रविवारी दुपारी 12 वाजता, दर गुरुवारी रात्री 8:30 वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर. रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी 11:30 वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी 4 वाजता फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
अहो
काय ग अग
काय हो,
महान जीवनाचे हे शिलेदार,
नाही बनला हा याची जोडीदार. अहो
काय ग अग
काय हो,
कार्य प्रतिष्ठा कीर्ती दृष्टा,
मेहनत यांची अति हो श्रेष्ठा,
गाठ जन्माची
ऋणानुबंधाची
गृह गृहस्थीची. जोडी बघा ही खुलून दिसे, जोडी बघा ही खुलून दिसे.
आमचे हे आमची ही प्रसारण दर बुधवारी संध्याकाळी 7:30 वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10 वाजून 30 मिनिटांनी.
आमची माती आमची माणसं.
सर, शासकीय दरपत्रक म्हणजे काय आणि हे दरपत्रक सर्व परवानाधारकांना लागू होतं का?
शासकीय दरपत्रक जे आहे ते कृषी आयुक्तालय पुणे जे आहे तिथे फलोत्पादन विभाग आहे, त्याच्यामार्फत दरवर्षी साधारणतः कलमा रोपांच्या बाबतीत दर हे निश्चित करून दिलेले आहेत. त्या दराच्या अधीन राहूनच रोपवाटिका धारकाला आपल्या कलमांची विक्री ही करावी लागते. हे दरपत्रक जे खाजगी रोपवाटिका धारकाला जसे लागू आहेत त्याचप्रमाणे विद्यापीठ आणि शासकीय रोपवाटिका ह्या सगळ्यांना ती बंधनकारक आहेत. त्यामुळे त्या दरापेक्षा कमी जास्त दराने तुम्ही विक्री करू शकत नाही आणि जर तसं आढळलं तर तुमचं लायसन हे रद्द होऊ शकतं.
सर, रोपवाटिका पावतीचा नमुना कशा पद्धतीचा असतो?
रोपवाटिकेचा पावतीचा नमुना हा सुद्धा एक महत्त्वाचा घटक आहे आणि सर्व ग्राहकांना मी विनंती करेन की ज्या वेळेला तुम्ही कलमरोपं खरेदी करणार आहात तर त्यावेळेला ही पावती अवश्य घ्या, कारण हे प्रूफ आहे. तुम्ही ज्या वाणाची कलमं खरेदी केलेली आहेत त्या वाणाचा उल्लेख त्या पावतीमध्ये असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्ही मातृवृक्ष जे आहेत त्या मातृवृक्षांच्या बाबतीत त्याच्यामध्ये पावतीमध्ये उल्लेख आहे का, कुठल्या मातृवृक्षापासून ही कलमकाडी घेतलेली आहे आणि त्याच्यापासून हे झालेलं आहे. त्याचबरोबर कलमाचं वय किती आहे, साधारणतः आपण जर बघितलं तर आंबा पिकाच्या बाबतीत 1 वर्षाचं आहे किंवा चिकूचं जर असेल कलम तर ते 1 वर्षाचे जेव्हा होतं तेव्हाच ते विक्रीला पात्र ठरतं. तर हे विक्रीचं वय जे आहे हे सुद्धा त्या पावतीमध्ये उल्लेख आहे का, खरेदी करणारा हा शासकीय दरापेक्षा जास्त दराने तर विक्री करत नाही ना, याची सर्व काळजी आपल्याला ह्या पावतीमध्ये घेणं आवश्यक आहे. त्यामुळे शासकीय पावती आणि भविष्यात समजा तुम्हाला उद्या हा व्यवसाय करायचा असेल, तुम्हाला फळ रोपवाटिकेचा व्यवसाय, तर जर तुम्ही शासकीय रोपवाटिकेतनं जर खरेदी केलेली असेल तर ही पावती तुम्हाला ॲज अ प्रूफ म्हणून उपयोगी पडणार आहे. त्यामुळे तुम्ही त्याचासुद्धा उपयोग आपल्या रोपवाटिकेसाठी करू शकता. त्यामुळे पावती ही अत्यंत आवश्यक असा घटक या रोपवाटिकेच्या दृष्टीने आवश्यक आहे.
नक्कीच सर, आज आपण आलात आणि खाजगी रोपवाटिका परवाना आणि त्याचे व्यवस्थापन या विषयावर अगदी मोलाचं मार्गदर्शन तुम्ही केलं आहे. तुमचं मार्गदर्शन नक्कीच शेतकऱ्यांना उपयोगी ठरेल.
नाही, हे मार्गदर्शन केव्हा उपयोगी होईल, नुसतं फक्त ऐकण्यापेक्षा जेव्हा ते व्यावसायिक होतील आणि एक व्यवसाय चांगल्या पद्धतीने सुरू करतील त्यावेळेला आपण म्हणूयात की या जे आपण काही सांगतो आहे त्याचा निश्चित उपयोग होणार आहे.
नक्कीच सर, तुम्ही आज आलात, स्टुडिओमध्ये आलात आणि इतकं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीतर्फे तुमचे खूप खूप आभार.